द न्यूज लाईन अचूक वेधक उद्या आदरणीय वंदनीय मोदीजी हे सातारा जिल्ह्यात येतात आणि त्यांची सभा जी होती आहे हे योगा योगात त्यांची सभा देखील यशवंतराव चव्हाणांच्या कर्मभूमीमध्ये होत आहे आणि त्यामुळं आम्ही असं त्यांच्याकडे तेन, मागणी करणार आहोत की त्यांना सर्वोच्च देशातला जो भारतरत्न पुरस्कार आहे मरणोत्तरनंतर त्यांना त्यांच्यानी सन्मानित करावा मला एक समजत नाही की असं बोलल्यानंतर मग माझ्या विरोधात असं बोललं गेलं की त्यांना आता आत्ताच कसं सुचलं माझं म्हणणं आहे की मोदीजी येणार होते योग चांगला आहे योग या चव्हाणसाहेबांच्या कर्मभूमीत सभा होणार आहे आम्हाला सुचलं पण एवढे वर्ष ज्या लोकांनी स्वतःला मानसपुत्र जे म्हणून संबोधित संबोधतात तर त्यांनी मग एवढ्या वर्षांमध्ये का स्वतःला दोन नंबरचा जो पुरस्कार आहे पद्मविभूषण स्वतःला त्यांना मिळाला तेव्हा असं वाटलं नाही का की आपल्या मानसपिताला देखील भारतरत्न पुरस्कार मिळावा आणि जेव्हा आम्ही मागणी केली तर मग असं सांगण्याचा प्रेस म्हणजे जे वर्तमान जे आलं आहे मीडियामध्ये त्यात की त्यांना आत्ताच कसं सुचलं सुचलं म्हणजे ते मागंच व्हायला पाहिजे होतं त्याचं इनिशिएटिव्ह त्यांनी घ्यायला पाहिजे होतं आम्ही कधी त्यांच्या ते चव्हाण साहेबांच्या नाव सांगून आम्ही कधी मताचा जोगवा मागितला नाही ज्यांनी मागितला त्यांनी थोडं तरी आजपर्यंत जे राज्य केलं चव्हाण साहेब हे ते सगळं सगळे चव्हाण साहेब मग पुढं फक्त मतं मिळवण्याकरता फक्त तुम्हाला त्यावेळेस विश्वंत विचार दिसतात आज त्यांचा जे उद्या उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे माझं काय ते म्हणजे त्याचे माझे नेता उमेदवार आहेत पण मला सांगा की हा संपूर्ण सातारा लोकसभा मतदारसंघात जवळपास अठरा लाख अडुसष्ट हजार वर वर्ग ते एवढे मतदार आहेत ह्या एवढ्या लोक एवढ्या मतदारांपैकी एक एक चारित्र्य संपूर्ण उमेदवार मिळू शकला असता का नाही म्हणजे असं म्हणावं लागेल की त्यांच्या जवळपासचे जे लोक आहेत ते संपूर्ण घोटाळे बाज किंवा अशाच प्रकारचे आज आल वर्तमानपत्रात आले आणि मग ते म्हणतात की सहानुभूती आम्हाला मिळणार इथे एकच ह्याला काय म्हणतात चोराच्या उलट्या बॉम्बा करायचं संपूर्ण त्यांनी आणि परत जेव्हा उघडकीस आल्यानंतर म्हणतात की यांना आता दुसरं काय म्हणलं रडीचं डाव अह रडीचा डाव आम्ही खेळत नाही तुम्ही लोकांना एवढं वर्ष झुलवत ठेवलं तुम्ही लोकांना लढवण्याचा डाव आजपर्यंत खेळा आणि द न्यूज लाईन अचूक वेधक